तर आपण आता निघालो आहोत मित्रांनो, नाईट सफारीला निघालो आहोत. तर बघूया आपल्याला, हा एक जंगल रोड आहे हा, कोकिसरा टू खांबाळा. तर आपण काय दिसतंय का बघूया, आपण एक जस्ट ट्राय करू Night Safari. तर इथे ह्या साईडला मोठा सालवा डोंगर आहे. सालवा डोंगरमध्ये भरपूर असे वन्य प्राणी आहेत, जसं की वाघ झाला, त्यानंतर साळिंद्र झाली, ससे झाले, असे वन्य प्राणी भरपूर काही आहेत. तर आपण एक जस्ट ट्राय करू आपल्याला काय दिसतंय. आता जवळजवळ 8 वाजले संध्याकाळचे आणि 8 हा टाईम आहे ना मित्रांनो, म्हणजे वन्य प्राणी इकडे तिकडे जाण्याचा एक हे आहे, रस्ता क्रॉस करायला जातात असं खाण्यापिण्यासाठी. जर जे वाघ वगैरे किंवा जे शिकारीसाठी मागे येतात, डुक्कर दिसण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर आपलं नशिबात असेल, नशीब असेल तर आपल्याला दिसतील काहीतरी. तर चला आपण पाहूया. रात्रीचा आहे ना कॅमेरा बंद नाही करू शकत आपण, म्हणजे कॅमेरा बंद केला तर कसं लगेच त्याच मोमेंटला एखादा जनावर वगैरे आला, ससा वगैरे आला तर आपल्याला ते मिस होऊ शकतं, म्हणून आपल्याला कंटिन्यू कॅमेरा चालू ठेवावा लागतो. त्या लाईटवर असे डोळे वगैरे चमकतात जर एखादा आपल्याला प्राणी वगैरे दिसला तर. आणि हा थोडासा असा जंगलातला रोड आहे, त्यामुळे चान्सेस वाटतात आपल्याला दिसण्याचे. रस्ता पण नवीन बनवला आहे थोडासा, आणि तिच्यावर ना वाळू रेती भरपूर असते, तर थोडं स्लिप होण्याचे चान्सेस जास्त असतात. आपल्या ह्या टर्निंगला ना आपल्याला सहसा दिसतोच दिसतो. तर आपल्याला तर आता तर काय अजूनपर्यंत काही दिसला नाही, अजून आपल्याकडे थोडासा अवकाश आहे.
हा जो पुढचा समोरचा तुम्हाला जो एरिया दिसतोय तो मोठा सालवा डोंगर आहे आणि सालव्या डोंगरामध्ये खूप सारे वन्य प्राणी आहेत. जसं सांबर झाला, भेकरा झाला, डुक्कर झाला, असे भरपूर सारे प्राणी आहेत. आणि हा एक मोमेंट असतो प्राण्यांचा, इकडच्या म्हणजे या साईडतून रोड क्रॉस करायचा एक मोमेंट असतो तो. बरोबर आपल्याला त्या टायमाला जर आपलं लक असेल तर आपल्याला दिसतातही.
इकडे थंडी लागता बघ, इकडे थंडी पण लागता.
हा थंडी पण भरपूर थंडी आहे. असे ना रोडच्या साईडला पण असतात जनावरं. जेव्हा कॅमेरा चालू नसेल ना तेव्हा मुद्दामून आपल्याला दिसतं कोणतरी, आणि कॅमेरा चालू झाला ना का आपल्याला खूप खूप वाट बघायला लागते. हा एक पण खूप मोठा टर्न आहे ना, इथे पण ससे किंवा दिसण्याचे चान्सेस जास्त असतात. हा खूप घनदाट जंगलाचा रोड आहे मित्रांनो. हा बघा, हा टर्निंगला पण दिसतात. ते बघा, काजूच्या बागेसाठी ते घर बनवलेलं आहे. हा लांब होता कोण तिथे काहीतरी दिसलं आम्हाला, लहान लांब होता पण काहीतरी. आता कशी प्राण्यांना कशी लाईटची सवय झालेली आहे ना, त्यामुळे लाईट दिसले ना का ते लपून बसतात, मग ते सहसा बाहेर निघत नाही. सावकाश.
अजून असा जंगलाचा रोड संपलेला नाही आहे. जवळजवळ 5 किलोमीटर अंतराचा हा रोड आहे, जंगल रोड. तर यासाठी ना मित्रांनो आपल्याला कसं एकदम लक पाहिजे, खूप लक स्ट्रॉंग पाहिजे तुमचं, तेव्हाच आपल्याला हे वन्य प्राणी दिसतात, अन्यथा आपल्याला दिसत नाही. तर मित्रांनो आता ते हा रोड संपला आहे, म्हणजे आता आपल्याला आपला आज बॅड लक ठरला की आपल्याला आज काही पाहता नाही आलं. तर आपण नेक्स्ट टाईम पण ट्राय करणार आहोत मित्रांनो. तोपर्यंत चला बाय बाय.